नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत जोडीदारासाठी छोटी छोटी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शहाजहाने मुमताजसाठी बांधला महाल ताज, रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. फुलाच्या बागेत फुलली मोहक शेवंती, राव सुखी राहावेत ही परमेश्वराला विनंती. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, रावांची लाभो मला जन्मजन्मी साथ. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. खाण तशी माती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, राव सोबत असताना धरतीही वाटते स्वर्ग. वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी, रावांसाठी दीर्घायुष्य मागते संपूर्ण सोबती. वटपौर्णिमेला भरते सुहासिनीची ओटी, रावांचे नाव सदा माझ्या ओठी. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करावे, पती म्हणून राव जन्मोजन्मी मिळावे. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.